हॅलो फ्रेंड्स, मी मोनिका आणि Monika blouse cutting and stitching या चॅनलमध्ये सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. मैत्रिणींनो, बघता बघता माझ्याकडे एवढे सारे ब्लाऊज आलेले आहेत शिवण्यासाठी आणि आता जस्ट आलेले ब्लाऊज आणि साड्या piko foll करायला ज्या साड्या आहेत त्या तुम्हाला दाखवणार आहे. आणि जे मी आज जो ब्लाऊज डिझाईन डिझाईन केलेली आहे ती पण मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. अगोदर मी तुम्हाला जे ब्लाऊज आहेत, अजून मी ब्लाऊज कटिंग केलेले नाही, साड्या आहेत त्या साड्या कशा आहेत, कशा पद्धतीच्या आहेत आणि ते तुम्हाला अगोदर दाखवते. मग मी जो आता ब्लाऊज स्टिच केलेला आहे डिझाईनचा आहे, आता डिझाईनचा ब्लाऊजची शिलाई मी किती घेणार आहे ते पण मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर हा व्हिडिओ काय करायचा आहे तुम्ही लास्टपर्यंत पाहायचा आहे, म्हणजे तुम्हाला पण समजेल. आणि डिझाईन कशा पद्धतीने केली पाहिजे मी ते पण थोडीशी तुम्हाला टिप्स सांगणार आहे, त्याच्या त्यामुळे त्यासाठी काय करायचं आहे हा व्हिडिओ लास्टपर्यंत पाहायचा आहे. आणि व्हिडिओ तुम्हाला आवडला तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. तर मग आता आपण काय करूया, मी एक एक साडी काढते, त्याच्यातला ब्लाऊज कट केलेला नाहीये आणि तो पण कट करायचा आहे, पण अगोदर तुमच्यावर व्हिडिओ शेअर करते. तर पहा मैत्रिणींनो, ही पूर्ण एवढी बॅग भरलेली आहे आणि मी आता जस्ट दोन ब्लाऊज कटिंग केलेले आहेत. त्याच्यातला हा एक ब्लाऊज आहे रेड कलरचा, काठाचा ब्लाऊज आहे आणि त्यानंतर हा चॉकलेटी कलरचा आहे. हे दोन कटिंग केलेले आहेत, ते मला स्टिच करायचे आहेत. म्हणलं अगोदर तुमच्यावर हा व्हिडिओ शेअर करावा, नंतर ब्लाऊज स्टिचिंग करावा. ह्याच्यामधलेच हे दोन याच्यामध्ये आहेत, ते दोन ब्लाऊज आहेत ते पण स्टिचिंग करायचे, तर ते मी नंतर करणार आहे. तर त्या अगोदर हे जे साड्या आहेत ते दाखवते, किती साड्या आहेत त्या मोजूया अगोदर आपण. एक, दोन, तीन, चार, पाच आणि ही सहा. आता ही साडी दाखवते कशी आहे. हे एकाच कस्टमरचे आहेत आणि ह्या साडीला सुद्धा म्हणजे पहा काय म्हणतं काठापदराची साडी आहे आणि खूप सुंदर आहे. आणि ह्या सहा साड्या आहेत, तुम्ही पाहू शकता. ही पण साडी खूप सुंदर आहे, हे पहा. याचा पण ब्लाऊज स्टिच करायचा आहे आणि ह्या प्रत्येक याचा फक्त ब्लाऊज काढून ठेवलेला आहे. ह्या साडीचा ह्या साडीचा ब्लाऊज काढलेला आहे, नाहीतर ह्या बाकीच्या साड्यांचे ब्लाऊज काढायचे आहेत. आता हा जी हे पण ब्लाऊज आहे तो काढायचा आहे. ही बॅक नेकला डिझाईन आहे, तर तो ब्लाऊज स्टिच करायचा आहे. आणि ह्या ज्या बाकीच्या साड्या आहेत ना ह्या तीन रेग्युलर यूजच्या आहेत. याच्यातला पण ब्लाऊज पीस काढलेला नाही, ते या साडीमधला ब्लाऊज पीस दाखवते तुम्हाला. तर पहा, हा ही साडी इकडं, ही साडीची बाजू ही आणि इकडं ब्लाऊज पीस आहे. हे पण मला कटिंग करायचं आहे, स्टिचिंग करायचे आहेत. आणि त्याबरोबर आता मी तुम्हाला व्हिडिओ खूप मोठा होईल ब्लाऊज जर मी कटिंग करत बसले तर, त्याच्यामुळे तो व्हिडिओ मी म्हणजे ते तुम्हाला सांगितलं एका व्हिडिओमध्ये साडीतला पीस कसा कटिंग करायचा. आणि तुम्ही जर तो व्हिडिओ पाहिला नसेल तर मी काय करते, तुम्हाला ह्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ह्या व्हिडिओच्या त्याची लिंक देते, मग त्यानुसार तुम्ही तो व्हिडिओ तिथे जाऊन पाहू शकता. आणि मी त्याचबरोबर ती साडीचा कटिंग कशी करायची आणि तो ब्लाऊज पीस कसा कटिंग केला ते पण सांगणार आहे आणि त्याला कोणा म्हणजे ब्लाऊज पीसचा कोणा कसा काढायचा ते पण त्या व्हिडिओमध्ये मी सांगितले. तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक देते, तो व्हिडिओ तिथे जाऊन पहा आणि हा व्हिडिओ लास्टपर्यंत पहा. तर मी तुम्हाला ब्लाऊजची डिझाईन दाखवते, एक मिनिट. तर पहा मैत्रिणींनो, आता सर्वात अगोदर तुम्हाला दाखवते हा ब्लाऊज. मी काय केलेलं आहे, फोर टक्सचा ब्लाऊज आहे हा, हे पाहू शकता तुम्ही. आतल्या बाजून दाखवते आधी फोर टक्सचा आहे की नाही तुम्हाला पण समजेल. हे पहा, फोर टक्सचा ब्लाऊज आहे, हिरवा आहे, साडी आहे, साडी piko foll झाली होती, घेऊन गेले कस्टमर, ब्लाऊज झाला नव्हता तोपर्यंत, मग त्यांना म्हटलं उद्या या. आणि त्यानंतर बॅक साईडचा गळा कसा स्टिच केलाय ते सांगते अगोदर. हे पहा, हा जो गळा आहे तो पानगळ्याचा आकार आहे, तर दाखवता येणार नाही व्हिडिओमध्ये व्यवस्थित, असं दाखवता येत नाही. तर हा पानगळ्याचा आकार आहे आणि त्या आकाराच्या बाजूने मी कसं स्टिचिंग केले ते पण दाखवते. तर पहा, हे स्टिचिंग केले असे ह्या पद्धतीचे. मी इकडे कोण्याची लेस लावली आहे, त्याच्यानंतर गोल्डन लेस लावली आहे. त्या अगोदर हे लेस लावण्याच्या अगोदर जो पानगळा आहे ना त्याला सुद्धा मी लेस लावून घेतलेली आहे गोल्डन कलरची. आणि ह्या जो हे जे मी तयार केलेली आहे ना याला काही गोंडे तयार केले, म्हणजे त्रिकोण, असे त्रिकोण करून रोल करून मग याची डिझाईन बनवलेली. हे पहा, ह्या पद्धतीची डिझाईन बनवलेली आहे. आणि ही या दोन लेस लावायच्या अगोदर मी माप घेतलं एक एक इंचाचं, म्हणजे या गळ्यापासून इकडे एक एक इंचाचं माप घेतलं आणि खडूच्या मार्जिनने खून करून घेतली आणि हे गोंडे व्यवस्थितरित्या आकारानुसार लावून दिले. आणि ते लावल्यानंतर मग मी ही अगोदर लेस लावली आणि त्याच्या बाजूने कडेनी ही गोल्डन कलरची लेस लावली. आणि ब्लाऊज पण खूप छान रेडी झालेला आहे. हा ब्लाऊज अडतीस छातीच्या मापाचा ब्लाऊज आहे, तुम्ही पाहू शकता. गळ्याचा आकार वगैरे पण तुम्हाला दिसत असेल आता, हा गळ्याचा आकार वगैरे छान आलेला आहे. आणि त्याचबरोबर हे जे लटकन बनवलेत मी, नॉट लावली, हे लटकन मी ह्या ब्लाऊज पीस म्हणजे साडी असं हा जो लटकन लावलं ना हे गुलाबी कलरचं म्हणजे राणी कलरचं आहे की नाही, तर याचं मी काय केलंय, ब्लाऊज साडी होती, साडीतल्या पीसचा हे लटकन तयार केलेलं आहे. तर ह्या पद्धतीचं हे लटकन आहे आणि खूप सुंदर आपला हा ब्लाऊज रेडी झालेला आहे. तुम्ही दिसत तुम्हाला फिनिशिंग वगैरे दिसत असेल. आणि आतल्या बाजूने पण दाखवते फिटिंगच्या टिपा. तुम्ही म्हणता ना नेहमी की फिटिंगच्या टिपा सरळ का येत नाही, तर पाहू शकता मैत्रिणींनो, माझ्या आहेत नाही फिटिंगची टीप एकदम सरळ रेषेत आलेली आहे. हे पहा, दिसतं का नाही काय ना, सरळ रेषेत आलेली आहे. तर अशा पद्धतीचा आपला हा ब्लाऊज रेडी झालेला आहे. आणि त्याचबरोबर मी अजून एक ब्लाऊज रेडी केलेला आहे, डिझाईनचाच आहे, तो पण मी तुमच्याबरोबर शेअर करते. तर इथंच ठेवला होता तो, कस्टमर पाहून गेलेला आहे, म्हणे जरा वेळाने येतो आम्ही. तर मग मी आता तुम्हाला तो पण दाखवते ब्लाऊज. मी ह्या ब्लाऊजला हुक वगैरे लावून घेतलेले आहेत आणि ह्या ब्लाऊजला हुक लावायचे बाकी आहेत. तर हा ब्लाऊज बाजूला ठेवते अगोदर आणि हा ब्लाऊज दाखवते तुम्हाला. मी मागच्या वेळेस तुम्हाला शेअर केलं होतं की मी मला नवरीचे ब्लाऊज शिवायला आले होते, मी नवरीचे ब्लाऊज शिवले. त्यानंतर त्याच घरातील हा पण ब्लाऊज मला आलेला होता आणि तो पण मी स्टिच केलेला आहे. तर पहा ह्या पद्धतीचा हा आतल्या बाजूने पानगळा घेतलाय, बाहेरच्या बाजूने ह्या पद्धतीचा गळ्याचा आकार घेतलाय. आणि स्लीव्ज दाखवते. स्लीव्ज ह्या पद्धतीची स्लीव्ज घेतली आहे आणि मध्ये इथं लावायचंय बटन, मध्ये इथं बटन लावायचंय. आणि जर त्यांना वाटत असेल तर मी इथं काय करणार आहे, पायपिंगची जी पाईपची लेस असते ना, एवढी एक इंचाची लेस असते ती लावणार आहे. ते म्हटले तर मी त्यांना सजेस्ट करणारच आहे की तुम्ही इथं लेस लावा, अजून छान लुक येईल ब्लाऊजला. त्यासाठी मग मी ही जागा सोडलेली आहे. म्हणजे आपल्याला पूर्ण दंड म्हणजे जे कोपऱ्यापर्यंत बाई असते ती किती इंचाची असते तर दहा इंचाची, ही नऊ इंचाचीच धरलेली आहे, कारण की एक इंच पाईपलेस लावावा यासाठी, कारण की लुक छान येणार आहे ना ब्लाऊजचा. आता लग्नामध्ये ब्लाऊज अशाच पद्धतीचे ब्लाऊज घालतात. आणि इथं मी बटन लावणार आहे. तर हा पण ब्लाऊज खूप सुंदर झालेला आहे आणि तुम्हाला सांगितल्याप्रमाणे याचं कटोरी ब्लाऊज शिवलेला आहे मी. हे पहा, कटोरी ब्लाऊज शिवलेला आहे. आणि फिटिंगची टिप पण दाखवते. तुम्ही म्हणाले या ब्लाऊजचं दाखवलं, ह्या ब्लाऊजचं नाही दाखवलं, त्याच्यामुळे मी मग ह्या ब्लाऊजचं पण फिटिंगची टिप दाखवते. हे पहा मैत्रिणींनो, एकदम सरळ रेषेत फिटिंगची टिप आलेली आहे. इथपासून तर लास्टपर्यंत पाहू शकता तुम्ही, एकदम सरळ रेषेत. आणि तुम्हाला एक गोष्ट सांगते की हा ब्लाऊज आहे मी बिना मापाचा स्टिच केलेला आहे, कारण की त्यांचं माप नव्हतं तरी पण मी अंगावरून माप घेऊन मी त्यांचा ब्लाऊज स्टिच केलेला आहे. पण त्यांना काय म्हणाले मी, आता पहिल्यांदा ब्लाऊज स्टिच म्हणजे शिवायला आला होता की नाही, पण ते कस्टमर पहिल्यांदाच माझ्याकडे आलं होतं. मग त्यांना म्हणले तुम्ही ब्लाऊज मी स्टिच केलेला आहे, तुम्ही या घालून पहा आणि मग घेऊन जा. तर ते म्हणाले हो येतो. मग ते येतील आणि ब्लाऊज घेऊन जातील. तर मग आता ह्या साड्या आहेत त्यांना मी काय करणार आहे, ह्या साड्या आहेत ना अगोदर याला काय करते मी ब्लाऊज पीस कटिंग करते आणि साड्याला piko foll करून घेते. मैत्रिणींनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा कमेंट्समध्ये, आणि तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहतात ते पण सांगा. आणि माझ्या अशा चॅनलवर खरंच तुम्हाला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि खूप सारे आता मी तुम्हाला बाजूला दिसत असेल मी लेस वगैरे खूप सारे आणलेले आहेत आणि कप्स पण आणलेले आहेत. तुम्हाला मी ब्लाऊजचे थोडे प्रिन्सेस कट ब्लाऊजला जे कप लावतात की नाही ते दाखवते, एक दोन व्हेरायटी दाखवते, किती साईजचे आपले कप किती साईजचे असतात, कसे यूज केले पाहिजे. आता प्रिन्सेस कटमध्ये जास्त कोणते कप चालतात ते पण मी पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर चला आता व्हिडिओ खूप मोठा होतोय, त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ लास्टपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचं मनापासून खूप खूप स्वागत, धन्यवाद.